लिंगायत समाजातील मुलीचं बायोडेटा आहे. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे शहाण्णव, उंची पाच फूट तीन इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी ई ई एन टी सीमध्ये इंजिनियर झालेले आहे. नोकरी बेंगळुरू येथे. वार्षिक उत्पन्न चौदा लाख रुपये. या मुलीचे वडील व्यापारी आहे, आई गृहिणी. या मुलीला एक मोठा भाऊ विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो इंजिनियर असायला पाहिजे, त्याचं उत्पन्न वर्षाकाठी पंधरा लाख रुपयाच्या पुढे असायला पाहिजे. नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठ विधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. तुम्हाला दररोज स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे स्थळांची माहिती मिळत राहील. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडेटा. या मुलीचा जन्मतारीख एकोणीसशे शहाण्णव, उंची पाच फूट पाच इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बारावी पास. या मुलीचा वडील नाही, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, दोन बहीण. स्थळ आहे बिदर जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो चालते या मुलीला, आणि तो मुलगा कर्नाटक भागातील असायला पाहिजे. कर्नाटक भागातील मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाला अदर कास्ट मुलगी चालते. या मुलाला अदर कास्ट मुलगी चालते. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे सत्याऐंशी, उंची पाच फूट आठ इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण डिप्लोमा झालेलं आहे. नोकरी बँकेत मॅनेजर म्हणून आहे, धुळे येथे. आणि त्याचं उत्पन्न वर्षाकाठी चार पॉईंट आठ चार लाख ऐंशी हजार रुपये. या मुलाचा वडील व्यापारी आहे, आई नाही या मुलाला, आणि या मुलाला दोन भाऊ विवाहित आहे. या मुलाचा इस्टेट संपत्ती पाच एकर शेती आहे तीन भावंडामध्ये, आणि मुलगा स्वतः कष्ट करून घेतलेला एक घर आहे पुणे येथे, टू बी एच केचं घर आहे. आणि या मुलाचा अपेक्षा मुलगी अदर कास्ट समाजातील मुलगी चालते आणि तिचं शिक्षण दहावी पुढे असायला पाहिजे. या मुलाचं स्थळ आहे धुळे.
ब्राह्मण समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे नव्वद, उंची पाच फूट तीन इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण डिप्लोमा झालेले आहे, आयुर्वेदिक डॉक्टर आहे आणि उत्पन्न महिन्याला एक लाख रुपये. या मुलाचं वडील या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला पुणे येथे या मुलाचं पुणे येथे स्वतःचं एक घर आहे आणि धुळे येथे एक घर आहे. या मुलाच्या अपेक्षा मुलगी कुठल्याही समाजातील चालते आणि तिचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे. स्थळ आहे धुळे. लिंगायत समाजातील समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, उंची पाच फूट तीन इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी ई इंजिनियर आहे. नोकरी बेंगळुरू येथे. या मुलीचा वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ अविवाहित आहे. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो इंजिनियर असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाला अदर कास्ट मुलगी चालते. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, उंची पाच पॉईंट सात, शिक्षण बी एस सी, स्वतःचा बिझनेस आहे. कंस्ट्रक्शन लाईनमध्ये बिल्डर म्हणून स्वतःचा बिझनेस सांभाळतोय. वर्षाकाठी उत्पन्न चौदा ते सोळा लाख रुपये कमवत आहे. या मुलाचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलाला एक बहीण विवाहित आहे. या मुलाला भाऊ नाही. स्थळ आहे मुंबई. या मुलाचा इस्टेट मुंबई सिटीमध्ये एक वन बी एच केचं घर आहे आणि गुलबर्गा जिल्ह्यामध्ये चार एकर शेती आहे. एकुलता एक मुलगा आहे. अदर कास्ट मुलगी चालते या मुलाला. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे शहाण्णव, उंची पाच पॉईंट पाच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण बी ए ग्रॅज्युएशन झालेले आहे. नोकरी पुणे येथे आणि नोकरी पण करतो मुलगा आणि पोलीस भरतीचा प्रयत्न करत आहे मुलगा. आणि या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला चार एकर शेती आहे आणि टू बी एच केचं घर आहे गावाकडे. आणि या मुलाला एक बहीण आहे, विवाहित आहे, भाऊ नाही, एकुलता एक मुलगा आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाच्या अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे, तिचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे.
लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख दोन हजार एक, उंची पाच पॉईंट दोन, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी ए झालेलं आहे. या मुलीला वडील नाही, भाऊ बहीण नाही, आई आहे, गृहिणी आहे आणि या मुलीच्या नावाने अडीच एकर शेती आहे आणि तीन ओपन प्लॉट आहे. या मुलीच्या अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो, चालते या मुलीला. या मुलीचा स्थळ आहे सोलापूर जिल्हा. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे हा. या मुलीचा अपेक्षा लिंगायत समाजातीलच पाहिजे आणि तो डॉक्टर असायला पाहिजे. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची पाच पॉईंट तीन, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण B A M S, doctor आहे मुलगी. वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलीला दोन भाऊ विवाहित, दोन बहीण विवाहित आहे. स्थळ आहे बिजापूर जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा मुलगा डॉक्टर असायला पाहिजे, तो लिंगायत समाजातील पाहिजे.